लाल किल्ला स्फोट तपासामध्ये आता एक नवी माहिती समोर आलेली आहे. फरीदाबादमधील विस्फोटक नमुन्यांचा F S L अहवाल आज दुपारी अपेक्षित आहे आणि दिल्ली पोलिसांच्या स्पेशल सेलनं फरीदाबाद क्राईम ब्रांच आणि जम्मू काश्मीर पोलिसांकडून फरीदाबादमधून मिळालेल्या विस्फोटक नमुन्यांची माहिती मागवली आहे. प्राथमिक तपासामध्ये अमोनियम नायट्रेटचे अंश सापडण्याची शक्यता व्यक्त करण्यात आली आहे. मात्र F S L अहवाल आल्यानंतरच नेमका हा स्फोटक पदार्थ कोणता वापरण्यात आला होता याची स्पष्टता होईल, हे स्पष्ट होईल. आणि महत्त्वाचं म्हणजे घटनास्थळी I D ब्लास्टसारखं काहीही अवशेष आढळलेले नाहीत अशी ही माहिती आहे. एफ एस एलचा पहिला अहवाल आज दुपारी बारा वाजेपर्यंत येण्याची अपेक्षा असून त्यानंतर या स्फोटाच्या स्वरूपावर अधिक प्रकाश पडू शकतो अशी ही माहिती आहे.
अभी कोतवाली थाने के अंदर एफ I R दर्ज कर ली गई है. उसके अंदर U A P A, explosives act और भारतीय न्याय संहिता की धाराओं के तहत ये मुकदमा दर्ज किया गया है. और अभी जो आप सीन ऑफ क्राइम देख रहे हैं, सीन ऑफ क्राइम के ऊपर फॉरेंसिक साइंस की एफ एस एल की टीम भी है, उसके अलावा और भी स्पेशलाइज एजेंसीज की, दिल्ली पुलिस की टीम भी है, एन एस जी की टीम भी है, जो पूरे सीन ऑफ क्राइम को यहाँ पे एग्जामिन कर रही हैं, आसपास के इलाके को भी एग्जामिन कर रही हैं और जो भी इसकी इन्वेस्टिगेशन के लिए ज़रूरी ज़रूरी एविडेंसेज और ट्रेसेज हैं वो सारे कलेक्ट किए जा रहे हैं.
आणि या संदर्भात आणखी माहिती जाणून घेऊया आमचे प्रतिनिधी शिवाजी यांच्याकडून. शिवाजी, आता तपासाला वेग येताना पाहायला मिळतोय आणि विस्फोटक नमुन्यांचा हा एफ एस एल अहवाल किती महत्त्वाचा आहे आणि तो अहवाल आल्यानंतर आणखी काय स्पष्ट होऊ शकतं या सगळ्या घडामोडी पाहून?
श्रद्धा, एकतर या ठिकाणी जो स्फोट झालेला आहे तो काहीतरी घातपात आहे, ही फक्त घोषणा करणं बाकी आहे.
हम्म. हम्म, हम्म.
दुसरी गोष्ट आहे की फरीदाबादमधून ज्या डॉक्टर शकीलच्या घरून आणि त्या मौलानाकडनं जी स्फोटकं काल ताब्यात घेण्यात आलेली आहेत ती स्फोटकं नक्की काय आहेत त्याची माहिती घेणं अपेक्षित असतं. त्याच्यासाठी एफ एस एल म्हणजे फॉरेन्सिक टीमचा अहवाल अपेक्षित आहे. तो अहवाल आल्यानंतर या ठिकाणी वापरण्यात आलेली स्फोटकं ही दोन्ही समान होती का हे पाहिलं जाईल आणि अमोने अमोनियम नायट्रेटचाच या ठिकाणी वापर करण्यात आलेला आहे का हे देखील पाहिलं जाईल. त्यामुळं दोन्ही या हल्ल्यामधील आणि फरीदाबादमधील कनेक्शन जे आहे ते या निमित्ताने उघड होईल. साधारण बारा वाजेपर्यंत हा अहवाल जो आहे तो अपेक्षित आहे एफ एस एल टीमचा, जो फरीदाबादमध्ये जे स्फोटकं सापडले त्याचा. त्यानंतर या ठिकाणी जे, जे काही पोलिसांना किंवा फॉरेन्सिक टीमला आढळलेली स्फोटकं आहेत ती देखील याच्याशी मॅच केली जातील आणि दोघांचं एक एकच कनेक्शन आहे का ते यानंतर स्पष्ट होईल. त्याच्या ज्या पद्धतीने माहिती मिळते, डॉक्टर शकीलचा मित्र डॉक्टर उमर तो या गाडीमध्ये होता असं सांगितलं जात आहे आणि डॉक्टर शकील, डॉक्टर उमर त्याचबरोबर मौलाना हे तिघही पुलवामा कनेक्शन असल्याचं समजतंय. डॉक्टर शकील या ठिकाणी एका विद्यालयामध्ये शिक-, शिकवण्याचं काम करत असल्याची माहिती मिळते आहे. दुसरा मुद्दा या सगळ्या याच्यामध्ये आहे तो म्हणजे तारीखचा. जी गाडी होती ती गुरुग्राममधल्या सलमानची होती. सलमाननं ही तारीखला विकली. तारीख हा देखील पुलवामाचा आहे. डॉक्टर शकील पुलवामाचा, तारीख देखील पुलवामाचा आणि डॉक्टर त्याच्यानंतर आपण पाहिलं
हो शिवाजी, विनंती थोडंसं थांबवते, नितीन गडकरी बोलतात, आपण पाहूया.
बहुत गंभीरता से इसको लिया है और हमारी सरकार इस प्रकार की कृत्य करने वाले लोगों के खिलाफ कड़ी कार्रवाई करेगी और आतंकवाद को और आतंकवाद को समर्थन करने वालों को इस देश में कोई जगह नहीं है. निश्चित रूप से सब लोगों ने उनका धिक्कार करना चाहिए और निरपराध लोगों की एक प्रकार से जो मृत्यु हुई है, मैं उनको श्रद्धांजलि अर्पित करता हूं और निश्चित रूप से जो दोषी होंगे उनके ऊपर कड़ी कार्रवाई.
आज बैठक बोलवण्यात आलेली आहे कॅबिनेटची. Thank you sir. Thank you sir.
दिल्लीमधल्या झालेल्या स्फोटासंदर्भात नितीन गडकरी यांचा माध्यमांशी संवाद आपण पाहत होतो. नुकतंच ते माध्यमांशी संवाद साधून गेलेले आहेत आणि यानंतर पुन्हा एकदा आमचे प्रतिनिधी शिवाजी यांच्याकडे. शिवाजी, अहवालासंदर्भात आपण बोलत होतो.
अगदीच, तर एफ एस एलचा अहवाल अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण फरीदाबादमध्ये जी स्फोटकं सापडलेली आहेत ती स्फोटकं आणि या ठिकाणी वापरण्यात आलेली स्फोटकं ही मॅच केली जातील. त्यानंतर फरीदाबादचं कनेक्शन जे आहे ते समोर येऊ शकतं. मात्र तारीख जो या गाडी त्याने विकत घेतली ती सलमानकडनं, सलमान हा गुडगावमधला व्यक्ती आहे, त्याने सलमानकडनं गाडी विकत घेतली. तारीख हा पुलवामाचा आहे, डॉक्टर शकील ज्याच्याकडनं मोठ्या प्रमाणात काल स्फोटकं ताब्यात घेण्यात आली, तो देखील व्यक्ती जो आहे तो देखील पुलवामाचा आहे. त्याची गर्लफ्रेंड आहे डॉक्टर शाहीन, तिला देखील पोलिसांनी अटक केलेली आहे. तर मात्र या सगळ्यामध्ये इथले झालेला स्फोट आणि काल सापडलेले फरीदाबादमधील मोठ्या प्रमाणाची स्फोटकं, I D, rifles, त्याचं याच्याशी कनेक्शन आहे का हे साधारणपणे बारा वाजेपर्यंत स्पष्ट होईल. या सगळ्या बाबतीमध्ये आज संध्याकाळी साधारण पाच वाजेच्या दरम्यान या सगळ्या संदर्भामध्ये भारत सरकारकडनं अधिकृत पत्रकार परिषद घेऊन या संदर्भात माहिती दिली जाऊ शकते की हा दहशतवादी स्फोट होता कशा पद्धती किंवा आत्मघाती हल्ला जरी असला तरीही तो दहशतवादी स्फोट असू शकतो आणि या सगळ्यांमध्ये कोणाचा हात आहे, कोणत्या संघटनेचा हात आहे हे भारत सरकारकडनं स्पष्ट केलं जाईल. आज केंद्रीय गृहमंत्री अमित शाह तपास यंत्रणा, गुप्तचर यंत्रणा, त्याचबरोबर एन एस ए अजित डोभाल यांच्यासोबत बैठक करू शकतात आणि या बैठकीमधून नक्की आतापर्यंत काय काय माहिती समोर येत आहे ती माहिती घेतली जाऊ शकते. आज दिल्ली असो, त्याचबरोबर जी वेगवेगळी अत्यंत महत्त्वाची ठिकाणं आणि ज्याला आपण संवेदनशील ठिकाणं म्हणत असतो त्या ठिकाणची सुरक्षा व्यवस्था तर अधिक कट हे चोख करण्यात आलीच आहे.
हम्म हम्म
त्याचबरोबर त्या बाजूबाजूची जी हॉटेल्स आहेत त्यावरती देखील छापे टाकले जात आहेत, तिथं राहणारे व्यक्ती त्यांची तपासणी केली जात आहे. दुसरी गोष्ट म्हणजे यामध्ये सगळ्यात महत्त्वाची ती म्हणजे या अगोदरमध्ये साधारण पंधरा वीस दिवस जी लोकं त्या ठिकाणी जाऊन गेली आहे त्याचाही तपास पोलीस करताना पाहायला मिळत आहे. दिल्लीच्या लाल किल्ल्याच्या भागामध्ये फॉरेन्सिक टीम जी आहे ती अजूनही या सगळ्यामध्ये स्पॉट इन्व्हेस्टिगेशन करताना पाहायला मिळते आहे आणि जो भाग ज्या ठिकाणी घटना घडली आहे त्याला कव्हर देखील करण्यात आलेला आहे.
हम्म अगदी या एफ एस एल अहवालाची प्रतीक्षा शिवाजी अपडेट घेत राहू.
सदा.
धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर अपडेटसाठी.
आणि या सगळ्या स्फोटाप्रकरणी पोलिसांनी प्रतिक्रिया दिलेली आहे, आपण पाहूयात.
यहाँ से एग्जामिनेशन कर रहे हैं, एग्जिबिट लिफ्ट कर रहे हैं, सैंपल लेबोरेटरी में जाएगा, उसके बाद ही कंफर्म होगा. सॉरी सर,
आपने तमाम सैंपलों को देखा, तमाम ब्लास्टों को देखा है, लेकिन प्रारंभिक तौर पर क्या लग रहा है आपको?
नहीं,
बड़ी आतंकी साजिश?
एग्जामिनेशन के बाद पता चलेगा, एग्जामिनेशन के बाद पता चलेगा.
कब तक इंतजार करना होगा?
देख, देखते sir, as soon as possible.
चौबीस घंटे, बारह घंटे, अड़तालीस घंटे?
Sir, as soon as possible,
sir, almost कितना टाइम लग जाता है वैसे अगर आमतौर पे देखा जाए तो?
जितनी जल्दी पॉसिबल है करेंगे इस काम को.